श्लोक पस्तीसावा. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावहः. अर्थ, उत्तम प्रकार उत्तम प्रकारे आचरलेल्या परधर्मापेक्षा आपला बिक विकल किंवा बिकट असा धर्मही श्रेष्ठच आहे. आपल्या धर्मात राहून मरणेही चांगलेच असते, पण नुसते जगविणारा परधर्म हा भयावह असतो. माऊलींनी पुढील ओव्यात याचा अर्थ लिहिलेला आहे. माऊली म्हणतात, अगा स्वधर्मू हा आपुला, जरी का कठीणू जाहला, तरी हाची अनुष्ठिता भला देखै. येरू आचारू जो परवा परावा, तो देखता कीर बरवा, परी आचरतेनी आचरावा आपुलाची. विवरण. प्रत्येकाचे अस्तित्व त्याचे स्वधर्मावरच अवलंबून असते. स्वधर्म म्हणजे स्वतःचा जन्मजात गुण, जसे अग्नीचा दाहकपणा किंवा जलाची शीतलता. आता स्वधर्माबद्दल काही विचार इथे स्पष्ट करतोय करूया. अधिदैविक दृष्टी. प्रत्येकाचे अस्तित्व स्वतःचे धर्मावर अवलंबून असते. स्वधर्म म्हणजेच जन्मजात असलेले गुण. जसे उष्णता हा अग्नीचा तर शीतलता हा पाण्याचा गुणधर्म आहे. अग्नीला आपल्या दाहकपणाचा कंटाळा आला तर त्याला त्याचा त्रास वाटू लागला आणि त्याने जलाची शीतलता अंगीकारायची असं ठरवून टाकलं तर काय होईल? तर अग्नी शीतल झाला म्हणजेच त्याचा नाश झाला. परधर्म आपल्याला कितीही चांगला वाटला तरी शेवटी त्याचे फळ भयावह किंवा विनाशकारीच असते. आध्यात्मिक दृष्टी. डोळ्याने पाहावे, कानाने ऐकावे, नाकाने वास घ्यावा हा ज्या त्या इंद्रियांचा धर्म आहे. हे सर्व आपापल्या जागी यथायोग्य प्रमाणात असले तरच शरीराची सुस्थिती राहील. यात जर काही उलटापालट करायची ठरविली तर त्यात कोणाचेच भले होणार नाही, कारण त्यांना ते तसं करायला जमणार पण नाही. आधिभौतिक मानव समाजात विशेष करून भारतात फार पूर्वीपासून वर्णाश्रम व्यवस्था अस्तित्वात होती. या चार वर्णात शास्त्रोक्त कर्तव्यात मनुष्याचे सुस्थितीला, सामाजिक स्वास्थ्याला आवश्यक असणाऱ्या कार्यांचा समावेश केलेला होता.
परंतु काही लोकांचे मनात या व्यवस्थेबद्दल विकल्प आला. या व्यवस्थेचे मूळ न पाहता, म्हणजे त्याचे जे महत्त्वाचं कारण आहे ते असं आहे की गुणकर्म विभागशः, आणि भगवंतांनी सुद्धा असंच सांगितलेलं आहे, आणि नेमका त्याचा विपरीत अर्थ लावला गेला आणि त्यांनी या व्यवस्थेलाच सुरुंग लावून टाकला. येथे प्रत्येकाचे कर्तव्य किंवा काम गुणानुसार ठरविण्यात आले होते. जसे ब्राह्मणाने म्हणजे बुद्धिमान लोकांनी प्रथम ब्रह्मचर्याचा स्वीकार करून विद्या विद्याभ्यास करायचा, नंतर गृहस्थाश्रम स्वीकारून विद्यादानाचे महत्त्वाचे कार्य करायचे, त्यानंतर वानप्रस्थाश्रम व शेवटी संन्यासाश्रम भोगून आपले जीवित सफल करायचे. आता या चारही आश्रमात त्यांनी समाजाचे हिताचाच विचार करायचा अशी पद्धत त्या काळात होती. ब्राह्मणांनी उपजीविकेपुरते कमवावे, संपत्तीचा अतिरिक्त संग्रह करू नये, तर क्षत्रियाने पराक्रम करून समाजाचे पालन व रक्षण करायचे. वैश्यांनी शेती व व्यापार करून समाज सुस्थितीत ठेवायचा. वरीलपैकी कोणतीच गोष्ट करणे ज्यांना शक्य नाही त्या सर्वांनी कारागिरी करून समाजयोप समाजोपयोगी समाजोपयोगी वस्तूंची निर्मिती करावी आणि सेवा कार्य करावे. आपले जीवन सत्कारणी लावावे. यात समाजातील प्रत्येक व्यक्तीचा विचार केला होता. आपल्याला जे येते ते करण्याचे स्वातंत्र्य या व्यवस्थेत सुरुवातीच्या काळात होते, परंतु नंतर मात्र हा विचार व तसे आचरण बंद पडायला लागले. या वर्णव्यवस्थेत गुणांऐवजी जन्माला व त्यांच्या कुलाला महत्त्व दिले गेले. परिणामी वर्णामध्ये एकमेकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला. त्यात श्रेष्ठ कनिष्ठ भावसुद्धा निर्माण झाला. समाजात जो तो स्वतःलाच मोठा मानू लागला. त्यातच गरीब श्रीमंत, सबल दुर्बल, सामान्य लोक व बुद्धिमान लोक असे भेद निर्माण झाले. बौद्धिक क्षेत्रातील व राजकीय क्षेत्रातील लोक सामान्यांवर आपले वर्चस्व दाखवायला लागले. ते त्यांना कमी प्रतीचे किंवा हीन मानायला लागले. त्यामुळे समाजात द्वंद्व निर्माण झाले. जो तो एकमेकाचा मत्सर करू लागला. जमेल तसे एकमेकांवर कुरघोडी करायची करायला त्यांनी सुरुवात केली. समाज स्वास्थ्य बिघडून गेले. एकमेकांबद्दल संशय व भीती निर्माण झाली. समाज दिशाहीन झाला. आजही ही गोष्ट आपण अनुभवत आहोत. प्रत्येकाने आपल्या जन्मजात स्वधर्माचे प्रमाणेच वागले तर प्रत्येकाचे कल्याण होईल आणि श्रेयान स्वधर्म हेच खरे सत्य आहे.
परधर्म भयावहा. यामध्ये सर्वात चांगले उदाहरण पंचतंत्र किंवा इसापनीती यातील कथेतील गाढवाचे आहे. एकदा एक गाढव जंगलात इकडे तिकडे फिरत असताना त्याला एका सिंहाचे कातडे सापडते आणि ते ते बघतो आणि त्याला वाटतं की अरे सिंहाचं कातडं आहे, आपण आपल्या अंगावर पांघरू म्हणजे काय होईल, आपल्यालाच लोक सिंह समजायला लागतील आणि मग आपण जंगलचा राजा होऊ. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते सिंहाचे कातडं अंगावर पांघरलं आणि लोकांना म्हणजे जंगलातल्या प्राण्यांना सांगितलं की आजपासून मीच तो तुमचा राजा आहे. पण थोड्याच वेळात त्याचे ते सोंग उघडे पडले. मग काय म्हणता, मग इतर प्राण्यांनी त्याला ठारच मारून टाकले. असा हा दुसऱ्याचा धर्म स्वीकारला तर स्वतःचा नाशच होतो. आज प्रचलित असलेल्या हिंदू धर्म, मुसलमान धर्म किंवा इतर विविध धर्मांचे दाखले विचारात घेतले जात असले तरी जेव्हा गीता सांगितली तेव्हा हे असले कोणतेही धर्म पंथ अस्तित्वात नव्हते आणि त्या अर्थाने गीतेत धर्म किंवा स्वधर्म हे शब्द आलेले नाहीत. ह्या या गोष्टीचा प्रत्येकाने नीट विचार करायला हवा. तर स्वधर्म म्हणजे ज्याचा त्याचा जन्मजात असलेला गुणधर्म, जो त्याला निसर्गाने बहाल केलेला असतो. जसे लोखंडाचा कठीणपणा तर सोन्याचा मऊपणा. प्रत्येक प्राणीमात्राला आपला गुणधर्म प्राप्त झालेला असतो. म्हणजे असं बघा की गाय गवतच खाणार तर वाघ, सिंह हे प्राण्यांची शिकार करून मांसभक्षण करणार. मग ते जर उपाशी असले तरी एकमेकांचे अन्न खाणार नाहीत. म्हणजे वाघ सिंह कधीही गवत खाणार नाहीत तर गाय शिकार करून मांस भक्षण करणार नाही. प्रसंगी आपापले आहार जर त्यांना मिळाले नाही तर ते मरण पत्करतील, पण परधर्म स्वीकारणार नाही. अशाच निसर्गदत्त गुणांवर आधारित आपली वर्णव्यवस्था आधारलेली होती. याच अर्थाने येथे धर्म हा शब्द अभिप्रेत आहे. म्हणूनच परधर्म भयावह असे म्हटले आहे. अगदी आत्ताच्या पद्धतीने धर्माचा विचार केला तरी परधर्म हा भयावहच असतो. आपल्याकडे कित्येक लोकांनी परकीयांचे छळाला कंटाळून किंवा त्यांना बळजबरीने किंवा आर्थिक प्रलोभनं दाखवून सत्तेसाठी आपले ऐहिक जीवन सुखात जावे यासाठी दुसऱ्याचा धर्म म्हणजे मुसलमान किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारला. पण प्रत्यक्षात त्यांची अवस्था न घर का न घाट का अशीच झाली. मात्र स्वधर्मासाठी मरण पत्करलेले गुरु गोविंद सिंग किंवा शंभूराजे आजही वंदनीय पूजनीय आहेत. स्वधर्मासाठी निधनम श्रेयस ठरले.
काही वेळा जन्माने मिळालेला धर्म किंवा गुणविचार गुण विचारपूर्वक प्रयत्नाने माणूस बदलू शकतो. अशावेळी त्याचा परधर्म भयावह होत नाही. पण ह्या सर्व गोष्टी अपवादात्मकच आहेत हे सर्वप्रथम लक्षात घेतले पाहिजे. जसे काही वाल्या कोळी तप करून वाल्मिकी ऋषी झाले, क्षत्रिय असलेले विश्वामित्र ब्रह्मऋषी झाले, पेशवे घराण्यातील वीरपुरुष जन्माने ब्राह्मण होते तरी त्यांनी तलवार चालवून पराक्रम केला, क्षत्रिय धर्माचे पालन केले, शिवछत्रपतींनी स्थापन केलेले स्वराज्याचे रक्षण केले, वृद्धिंगत केले व वैभवशाली केले. पण हे सर्व नियमांचे अपवाद आहेत, त्यांची ही उदाहरणे आहेत. शिवाय ती मानवांची आहेत. मानवाला इतरांपेक्षा जाणीव जास्त असते, त्यामुळे तो जाणीवपूर्वक प्रयत्नांनी हे बदल घडवून आणू शकतो. मात्र एरवी परधर्म हा भयावहच आहे. म्हणून माऊली असं म्हणतात की तेवी आवडे तैसा साकडू, आचरता जरी दुवाडू, तरी स्वधर्मेची सुरवाडू परत्रीचा. दुवाडू म्हणजे कठीण असा जरी असला तरी परत्रीचा म्हणजे परलोकासाठी आपला स्वधर्म हाच चांगला आहे. इथे आपण थांबूया.